गडिंग्लज प्रभाग एक मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमार्फत आज माजी उपनगराध्यक्ष किरण अण्णा कदम यांचा निवडणूक अर्ज दाखल करण्यात आला यावेळी प्रभागातील युवक आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते याच अनुषंगाने निवडणूक संदर्भात संवाद साधले ते अभिजित मांगले यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अण्णा आज तुम्ही फॉर्म भरलेला आहे मागील अनेक दिवस तुम्ही प्रभाग क्रमांक एक मध्ये सर्व जनतेशी संवाद साधाय जनतेचा प्रतिसाद पाहता काय वाटतं तुम्हाला जनतेने मला असं प्रतिसाद फॉर्म भरायचा कालपर्यंत मी संपूर्ण प्रभागाचा दौरा केला सर्व कार्यकर्त्यांच्याबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसचे परत लोक या सर्वांनी मला चांगलाच प्रतिसाद दिल्यामुळं कुठल्याही परिस्थितीमध्ये गडिंगले शहराबरोबर प्रभागा एकमध्ये दोन्ही जागा माझ्याबरोबर वर सहभागती पुराणेबाहे एसी मनो महाराज मी स्वतः आहे आणि संपूर्ण पक्षाच्या सर्व गावातल्या उमेदवारांची जबाबदारी आमचे सन्मान्य कोळकेसाहेब असतील अंबरनाथ घोगरे असतील अशा ज्येष्ठांच्याकडे मार्गदर्शनाखाली हे आहे मला आज आमचे अग्रिमेंट सरांनी मला सूचित म्हणून त्यांनी मला मला सूचक केले आहे अतिशय चांगला प्रतिसाद आहे प्रभाग क्रमांक एकमधील राजगटातील अजित पाटील यांनी देखील काल पाठिंबा दर्शवलेला आहे काय वाटतं कितपत तुम्हाला याचं बळ भेटेल आमच्या प्रभागातले आमच्या पक्षाचे अशोकराव मेंडुलेंनी मला पाठिंबा व्यक्त केला त्यांचाही तिथं मोठा संग्रह कार्यकर्त्यांचा संग्रहालय सांगित मोठा आहे त्यांनी अगदी नुसतंच पाठिंबा देऊन ते कामाला लागलेत त्याचबरोबर अजित पाटील असेल संदीप पाटील असेल वस्ताद ग्रुपचे मंडळाचे सर्व कार्यकर्ते त्यांनी नुसता पाठिंबाच नाही सौभाग्यवती पाटलांच्या बरो पाटील देखील यांनी राष्ट्रवादी साहेबांच्या आणि आमच्यावरती विश्वास ठेवून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि असं सांगितलं मला त्या ठिकाणी की मेटाचा मार्ग असेल सेंद्रिय रोड असेल मजीना नगर असेल माळगी वसाहत असेल कमलेटी असेल नगरचा भाग असेल सर्व परिसरामध्ये आम्ही तुम तुम तुमची इलेक्शन आम्ही हातामध्ये घेतला आहोत तुमच्यासारखा कार्यकर्ता आमच्या वाट्याला येतो म्हटल्यानंतर त्यांच्या आनंदाचं आणि चैतन्याचं विश्वासार्हचं वातावरण तयार झालं आहे त्यांच्या पाठिंब्यावरती मी निश्चितपणे भरपूर मताधिकेन चांगल्या मताधिकेने आमच्या दोन जागा या निवडून येणार अण्णा आतापर्यंत राष्ट्रवादी हो महायुती भाजपसोबत निवडणूक लढणार होती पण कालच भाजपने आपला निर्णय जाहीर केलेला आहे की जनता दलाने जनसुरोज बरोबर जाण्याचा निर्णय घेतला अशा प्रकारे पाहताच्याकडे भाजपच्या स्थानिकच्या कार्यकर्त्यांना माहिती आहे की आज घडिंगमध्ये काय वातावरण आहे नेते एक बाजूला आणि घडिंगचे स्थानिक कार्यकर्ते एका बाजूला ज्या जा, ज्या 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 उमेदवार चार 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 पाच उमेदवार भरणार होत्या ते सर्वच्या सर्व उमेदवार हे आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबर पार्टी बरोबर राहणार आहेत कदाचित त्याच्यात ते काही लोक आमच्या घडाळचिन्हावर देखील उभा राहतील अना आपल्या घडिंगच्या विकासासाठी विजन काय असेल गणिंगचा विषय विकासासाठी सगळ्यात मोठा प्रश्न हा स्वच्छतेचा आणि सेटलिंग टँक सेफ्टी जो कचरा निर्मूलनाचा जो का कार्यक्रम आहे मुसू सामाजी महाराष्ट्राकडली किर्लोजकर कंपनीला ते आज आम्ही काम दिलेलं आहे सगळ्यात मोठं काम कचरा निर्मूलनाचा निर्मूलनाचा जे प्रोजेक्ट आहे तो मार्गी लागणे आणि एस टी पी टँक तयार करणे म्हणजे जे पाणी जे नगर नदीमध्ये मिसळते हा सगळ्यात महत्त्वाचं काम आणि रिंग रोडचा दुसरा भाग आणि जी आरक्षणं पडलेली आहेत नवीन आरक्षणामध्ये ते सगळे डेव्हलप करणे आणि ज्या आरक्षणामध्ये ज्यांच्या ज्यांच्यावरती अन्याय झाला आहे ते आरक्षणं दूर करण्याचा देखील प्रयत्न आमची सत्ता आल्याच्या नंतर करणार खास करून हा परिसरातील लोकांमध्ये म्हणजे देवेकर असतील रोटे असतील शिंदे असतील या लोकांच्यावरती अन्याय आहे ते सगळे लोक जे आहेत ते अल्पभूधारक आहेत दहा गुंठे वीस कुंटे जमीन आहे शासनानं त्यांच्या जमिनीवरती आरक्षण टाकलेलं आहे तिथे कंपोस्ट डेपो टाकलेला आहे शाळा टाकल्या गार्डन टाकले आहे सगळी आरक्षणं काढून घेऊन त्या लोकांना दिलाशा दिलाशा दिल्याशिवाय आमच्या निवडणूक निवडून आल्याचं सार्थक ठरणार नाही आजपासूनच त्या का त्याच्या कामाला लागलो आहे त्या या विभागाचे उ उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब यांच्या नगरविकास खाता आहे त्यांच्याशी त्यांच्याशी संपर्क साधला आहे इलेक्शन झाल्यानंतर ते आरक्षण बदल्या बदलून देण्याचं आश्वासन सन्मान्य आमचे नेते मुस्तिफ साहेब व उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब यांनी आम्हाला दिलेलं आहे